नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी दोन चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. अ, आपण पाहू शकता की अनेक ठिकाणी चित्रपटातसुद्धा आपण पाहतो काहीतरी रोबोट असतो, तो विविध प्रकारचे काम करतो. सध्या आता म, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रोबोटचा खूप ज क्रेज असणार आहे आणि लहान मुलांसुद्धा त्याचं आकर्षण असतं. नक्की काय आहे, आपण पाहतो चित्रपटात की मोठे मोठे रोबोट असतात, ते चांगले काम करतात, परंतु ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की काही छोटे छोटे रोबोटसारखेच काही अ, बनवलेले आहेत. तर नक्की काय आहे याच्याबद्दल आपण माहिती थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, अ, मी गौरव खोपकर, पी रोबोकोडिक्स इनोव्हेशन या कंपनीचा डायरेक्टर आहे आणि मी मागची दोन वर्ष झाली रोबोटिक्स आणि कोडिंगमध्ये आहे की आपण शाळा विविध शाळांमध्ये रोबोटिक्सचे लॅब सेटअप करतो, मुलांना ट्रेनिंग देतो.
बरं
ह्या सगळ्या गोष्टी आपण मागचे दोन वर्ष झाली करतो आहे. एक थोडंसं छोट्याशा ह्याच्यात आपला हा प्रयत्न आहे की बाबा मुलांपर्यंत चांगलं रोबोटिक्स आणि कोडिंगचं शिक्षण पोचावं, कारण की आजकाल N E P twenty twenty हे जे नवीन नवीन शैक्षणिक पद्धत आहे त्याप्रमाणे हे कंपल्सरी झालेलं आहे. बऱ्याचशा शाळांमध्ये हे इम्प्लिमेंट झालेलं आहे आणि बहुतेक शाळा अजून ज्या आहेत त्याच्यामध्ये हे हळूहळू इम्प्लिमेंट होतं आहे, पण बरेच शाळा अजून अशा पण आहेत की ज्यांनी अजून काही हरकत घेतलेली नाही किंवा सुरू करत नाही आहेत. तर ते पुढं मागं जाऊन करावेत ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोच आहे. आणि मुलांना रोबोटिक्सविषयी थोडंसं काहीतरी नवीन शिकायला मिळावं किंवा तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान या गोष्टीमध्ये थोडंसं काहीतरी नवीन माहिती मिळावी ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे सध्या.
बरं, आता हे जे सध्या मला चार्ट दिसत आहे ह्याच्यामध्ये काय काय सांगू शकता आपण, नक्की काय आहे?
हे जे आहेत, हा एक रोबोट आपण छोटासा असेंब्ली केलेला आहे. हा बेसिक रोबोट आहे, हा आपण हँड फॉलोअर म्हणतो याला.
थोडं चालून दाखवतो कसं चालणार आता हा.
हां बरोबर. आता हे बघा, हे याच्यासमोर आपण हात नेला की हा आपल्या हाताला तसं तेवढा तेवढा वेळ फॉलो करतो. आता याच्यात आपण कोडिंग केलेलं आहे की हात थोडासा आपला समोर आला की तो तेवढं एक दहा मीट दहा सेंटीमीटर पंधरा सेंटीमीटर हा पुढे जाणार. तर हा असं आपण कोडिंग केलेलं आहे.
ओके,
तर हे कसं आहे की बेसिक असेंब्ली आहे मेकॅनिकल पार्ट्सची आणि याच्यात आपण कोडिंग केलेलं आहे. या ब्रेनमध्ये आपण कोडिंग करू शकतो जेणेकरून आपण काही व्हॅल्यू सेट करू शकतो. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की याची पंधरा सेंटीमीटर मी सध्या सेट केली होती, ह्याला मी एक मीटर पण सेट करू शकतो. म्हणजे एकदा हात पुढे आला की तो एक मीटर ऑटोमॅटिक चालत राहील, तोपर्यंत तो थांबणार नाही.
बरं, साधारण असेंब्लीला किती वेळ लागतो असं काही?
हे एक कॉम्पोनंट पूर्ण बनवायला जर मुलांना व्यवस्थित गोष्टी हँडल करता येत असतील तर दीड ते दोन तास हे मोर दॅन सफिशियंट होऊन जातं. फक्त कसं आहे की हे छोटे छोटे काही कॉम्पोनंट्स आहेत जे सांभाळून त्यांना वापरावे लागतात की हरवू नये किंवा डॅमेज होऊ नये म्हणून. बट अदरवाईज ह्या सगळ्या गोष्टी त्यांना एक दोन तासात हे एक असेंब्ली करू शकतात मुलं. अशा बरेच एकाच मॉडेलमधनं, एकाच किटमधनं बरेच.
आता हे तीन प्रकारचे, हे दुसरं काय आहे?
हां, ह्याला पियान हा पियानो बॉट आहे.
बरं,
ह्याच्यात कसं आहे की ह्याच्यात वेगवेगळे आवाज आपण सेट करू शकतो. आता ह्याच्या पुढे हात आणला तर हे बघा आवाज करतंय, म्हणजे सेन्स करतंय आणि आवाज करतंय.
ओके,
आता ह्याच्यात आपल्याला दिसतंय आता थोडंसं ह्याच्यात लाईटचा इश्यू येतोय, बट ह्याच्यात आपण एल ई डीचे कलर किंवा किती वेळ ते वाजणारे हे सेट करू शकतो. ह्याच्यासमोर हात नेला की तो वाजणार, अदरवाईज बंद होणार. तर हे दोन्ही हात, दोन्हीच्या हात एकत एकत्र समोर आले दोन्ही समोर, तर ह्याची रेड आणि ग्रीन अशी लाईट लागते आहे, अदरवाईज फक्त जांभळी लाईट अशी लागते.
ओके.
तर हे हां हे हे जे आहे ते फॅन बॉट आहे.
बरं, तर हे जे तिसरं आहे ते ते कसं आहे?
आपण नॉर्मल फॅन कसा असतो आपला की आपल्या रेग्युलेटरवर त्याची स्पीड आपण कंट्रोल करू शकतो, तर त्याप्रमाणेच हा आहे. ह्याच्यात आपल्याला टच सेन्सर दिलेला आहे. हे जे पहिले दोन आपल्याला मॉडेल दाखवले ते I R सेन्सरवर बेस्ड होते. हा जो आहे तो टच सेन्सरवर आहे. म्हणजे याला टच केलं, जसं आपण रेग्युलेटरला मूव्ह करतो आपल्या घरातल्या फॅनला, तसंच ह्याला टच केलं की ह्याचं मुवमेंट चालू होते.
ओके ओके
आता हे किती स्पीडला फिरते हे आपण ऑलरेडी डिफाईन केलेलं आहे या ब्रेनमध्ये कोडिंग करून थ्रू लॅपटॉप किंवा पी सी आपण हे म्हणू शकतो. आता याचं परत आपण टच केलं याला तर ह्याची स्पीड थोडीशी इन्क्रीज झालेली तुम्हाला दिसतीये.
वाढलेलं. बरं.
तर अजून आपल्याला करायचं असेल तर अजून याची स्पीड वाढू शकते. तर ही स्पीड जशी जशी वाढते तसं तसं आपल्याला कोडिंगमध्ये थोडे थोडे चेंजेस करावे लागतात. तर सगळे कोडिंगमध्ये आपण चेंजेस ऑलरेडी केलेले आहेत आणि आत्ता आपण हे बघू शकता, हे प परत एकदा दाबलं तर ते बंद झालं. तर ह्याप्रमाणे मुलांना कोडिंग जे आहे हे खूप सिम्पल असतं. म्हणजे पहिली दुसरीची मुलंही जरी त्यांना शब्दरचना थोडीशी येत असेल तरी ते करू शकतात. त्यांना फक्त ब्लॉक प्रोग्रामिंग हा जो प्रकार आहे ह्या
आत्ता आपल्यासोबत हे जे रोबोट बनवलेले आहेत, सर तर आहे, परंतु त्यांची एक साधारण चौथी पाचवीची एक मुलगी आहे, तिने सुद्धा ह्यासाठी खूप मदत केली आहे. त्याच्याकडे थोडक्यात आपण जाणून घेऊया की नक्की तिने कशा प्रकारची मदत केलेली आहे. बा, तुझं नाव सांग.
माझं नाव अधिरा युगंधरा गौरव खोपकर आहे.
बरं, आणि शाळा कोणती तुझी आणि कितवीला आहेस?
कांतीलाल शाह विद्यालय. पाचवीला जाणार.
बरं, आता हे जे तू रोबोट तुझ्या पप्पांनी वगैरे बनवलेत त्यात तू नक्की कोणत्या प्रकारची मदत करतेस?
हां. असेंब्ली कर केली आहे आणि कोडिंग थोडीशी.
बरं बरं, आता हे कोडिंग म्हणजे नक्की काय असतं?
Predefined programs.
बरं, म्हणजे कसं करावं लागतं? समजा आता हे सगळं असेंब्ली केली, त्याच्यानंतर त्यात काय कोड टाकावा लागतो असं काय का?
हां, ते प्रीडिफाईन्ड प्रोग्राम्स असतात, ते ब्लॉक उचलायचं आणि ते जिथे आपल्याला कोडिंग करायची तिथे ठेवायचं, लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटर.
हं. बरं, आता हे तू कधीपासून करतेस?
तुझं वय किती आत्ता?
दहा.
दहा वय. आणि कधीपासून करतेस? तुझ्या पप्पांनी कधीपासून शिकवलं का तुला स्वतःलाच आवड आहे त्याची?
आवड आहे आणि पप्पांनी पण थोडंसं शिकवलं.
Okay, thank you. Sir, मला हे सांगा की आता हे जे प्रशिक्षण आपण देणार मुलांना, हे काही रोबोटची माहिती देणार, पण त्यासाठी मुलांना नक्की काय फायदा होईल?
हं. बरोबर. आता मुलांचा जर आपण फायद्याचा विचार केला तर याच्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत. अ, मुलांचे थिंकिंग लेवल जी आहे ती वाढते. जसं logical thinking, critical thinking, analytical thinking ह्या ज्या गोष्टी आहेत ज्यांनी मुलांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट होतं, त्या गोष्टी बऱ्यापैकी मुलांच्या डेव्हलप व्हायला लागतात. टीमवर्कमध्ये काम करायला ते शिकतात, कारण की हे जे मॉडेल्स आपण शिकवायला देतो, मुलांना शिकायला देतो, ते आपण टीम ॲक्टिव्हिटी म्हणून देतो. त्याच्यामुळे मुलांचं टीममध्ये काम करणं हेही बऱ्यापैकी वाढतं. तर त्यांचे जे सोशल स्किल्स आहेत हे सगळे त्याच्यातनं इम्प्रूव्ह होतात.
बरं, तळेगावमध्ये स- एखाद्या शाळेत प्रशिक्षण द्यायचं असेल तर नक्की आपल्याकडनं काय मदत होऊ शकेल?
हं, हं. आ, आता आपण कसं आहे की दोन प्रकारे शाळांना मदत करतो. एक असेल की आपण पूर्ण लॅब सेटअप त्यांना करून देतो रोबोटिक्सची, म्हणजे त्यांना सगळे किट्स अवेलेबल करून देतो, त्यांना त्यांच्या टीचर्स जे आहेत त्यांना प्रशिक्षण देतो. आणि दुसरं जे आहे की आपले ट्रेनर्स, मा आमचे ट्रेनर्स स्वतः येऊन त्यांच्या शाळेत मुलांना शिकवतात आमच्या किट्सवर आणि मुलांना तसं देऊ शकतात. म्हणजे दोन्ही प्रकारे मुल शाळा आपल्या आपल्याप्रमाणे शिक्षण घेऊ शकतात, जसं त्यांना सोयीस्कर आहे तसं.
बरं, तर हे टीचर्स आठव टीचरवर आठवलं की ह्यासाठी वेगळे शिक्षक असे भरावे लागणार, जसं आता विषयाला शिक्षक असतात, गणित असतो किंवा इंग्रजी असतो किंवा क्रीडा शिक्षक असतात, तसं ह्यासाठी काही शिक्षक भरावं लागणार का?
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, नाही, असं काही गरज नाही आहे. आजकाल जे शिक्षक आहेत ते बऱ्यापैकी इंग्लिशमध्ये कॉम्पिटंट असतात. कम्प्युटरचे टीचर्स आहेत किंवा मॅथ्स सायन्सचे जे टीचर्स आहेत त्यांना थोडंसं बेसिक अपग्रेड करायचं म्हटलं की ते छोटंसं एक दोन तीन दिवसाचं आम्ही ट्रेनिंग घेतो त्यांचं आणि त्याच्यानंतर ते तेवढे अपग्रेड होऊ शकतात की ते स्वतः मुलांना शिकवू शकतात. म्हणजे शाळांना तो जो अतिरिक्त भार असतो की एक आपल्याला नवीन शिक्षक घ्यावा लागेल, ते खूप कमी होऊन जातं, कारण की त्यांचे एक्झिस्टिंग शिक्षकच हे सगळं शिकवू शकतात मुलांना.
बरं, ओके सर, धन्यवाद.
चालेल.
कोणत्या ॲपवरून याची कोडिंग करता येते?
आता ह्याचं जे ॲप आहे हे ज्या कंपनीचं आहे त्या कंपनीचं स्वतःचं ॲप आहे प्लुटो नावाचं. तर त्याच्यावर आपल्याला कोडिंग करता येतं. त्याचं सगळं आपल्याला सॉफ्टवेअर लॅपटॉपला डाउनलोड करून घेता येतं त्यांच्या वेबसाईटवरनं आणि त्याच्यावर आपल्याला किती स्पीडला फिरला पाहिजे किंवा याची रेंज काय ठेवायची. आता याची रेंज तशी बघायला गेलं तर कंपनी म्हणते एकशे वीस फुटापर्यंत हाईटला जाऊ शकतं, पण मी आता याची रेंज सेट केली आहे ती फॉर्टी मीटर फॉर्टी फीटच केली आहे, कारण की कसं आहे आपल्याकडे एवढी जागा नसते कधी कधी अवेलेबल फिरवायला. तर आपण काय करतो की याची रेंज सेट करू शकतो, याची स्पीड सेट करू शकतो की कुठल्या डायरेक्शनमध्ये फिरायचं. आता हे जे आहे ते मोबाईलवरनं ऑपरेट होतं. तर काही काही असे रेडी टू यूज मार्केटमध्ये पण असतात ड्रोन्स अवेलेबल, जे आपल्या रिमोट कंट्रोलची कार जशी असते सेम तसे असतात की आपल्याला त्याच्यात काही करता येत नाही, फक्त घ्यायचं आणि उडवायचं. रिमोट कंट्रोलची कार चालवतो ती कुठे जाईल कशी जाईल आपल्याला माहीत नसतं, तसेही असतात. आणि ह्याच्यात जे आहे ते पूर्ण कोडिंग आपण करू शकतो. हे जे आतमध्ये एक चिप दिसतंय सेट, ह्याच्यात तुम्हाला हा मायक्रो कंट्रोलर आहे, ह्याच्यात तुम्हाला सगळी कोडिंग तुमच्या तुमच्या हिशोबाने करता येते की कशी करायची आहे, किती स्पीडला फिरलं पाहिजे, कसं गेलं पाहिजे, हे सगळं आपण त्याप्रमाणे करू शकतो सेटिंग.
आणि हे कुठं भेटतं?
हे आता हे जे मॉडेल्स आहेत हे नॅनो ड्रोन आहे.
भेटायला
ह्या नॅनो ड्रोन उडवायला गव्हर्नमेंटची परमिशन लागत नाही. बाकीचे जे ड्रोन्स असतात की आपण लग्नात बघतो किंवा बाकीच्या ज्या गोष्टींमध्ये वापरले जातात, आता अ, शेतामध्ये हां फंक्शन्समध्ये असतात किंवा शेतीमध्ये फवारणी करणार करायला वगैरे पण आजकाल काही जण वापरतात.
फंक्शन्स वगैरे मध्ये.
तर ते जे ड्रोन्स असतात ते government recognise D G C A जे आहे, जे एरोप्लेन्सला कंट्रोल करतं, अ, जी अथॉरिटी आहे त्या अथॉरिटीला रजिस्टर करावे लागतात. हे नॅनो ड्रोन्स आहेत, तर यांना विदाऊट रजिस्ट्रेशन आपण उडवू शकतो. म्हणजे हे घरात खेळण्यातले थोडक्यात प्रकार आहे जे आपण शिकू शकतो. पण जे रिमोट कंट्रोलचे असतात ते तुम्हाला रेडी टू यूज असतात. हे आपण स्वतः बनवून स्वतः शिकू शकतो. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला परमिशनचीही गरज नाही आणि शिक- शिकणंही सोपं आहे. हे आपल्यासाठी आज महत्त्वाचं आहे, कारण की आज स्कूल्स, बरेचसे स्कूल्स आहेत जे अजून रोबोटिक्समध्ये पण उतरलेले नाहीत, रोबोटिक्स कोडिंगमध्ये पण. पण आज रोबोटिक्स, कोडिंग आणि ए आय हे national education policy twenty twenty प्रमाणे आता तुम्हाला बुक्स तुमच्या नवीन सगळे अपडेट झाले असतील मागच्या दोन तीन वर्षात, तर ते जे आहे त्याप्रमाणे सगळ्या स्कूल्सला आणि सगळ्या मुलांना हे कंपल्सरी झालेलं आहे.
हां.
त्यामुळे ते आजकाल सगळे स्कूल्समध्ये हळूहळू करून इम्प्लिमेंट करणार आहेत. पुढच्या दोन तीन वर्षात सगळ्या स्कूल्समध्ये रोबोटिक्स, कोडिंग आणि ए आय हे सगळं येणार आहे. तर त्याप्रमाणे आपण प्रयत्न करतो की सगळ्या स्कूल्समध्ये ते अवेलेबल व्हावं आणि सगळ्या मुलांना शिकता यावं. ठीक आहे.
आणि हे रोबोट्स कितीला भेटतात?
आता हे किट्स जे आहेत ते या स्पेसिफिक कंपनीचे जे आहेत ते पार चार हजारापासून पंधरा वीस हजारापर्यंत तुम्हाला असतात. ते डिपेंड करतं की तुम्हाला कुठला मॉडेल पाहिजे, काय लेवलवर शिकताय तुम्ही. आता एंट्री लेवल असेल तर तुम्हाला पाच सहा हजाराचा रोबोट पण चालतो. जर तुम्ही थोडेसे ॲडव्हान्स लेवलला असेल, म्हणजे तुम्हाला एक चार पाच रोबोट स्वतःचे स्वतः बनवून कोडिंग करता येते, तर मग त्याच्या ॲडव्हान्स लेवलचे जर घ्यायला गेले तर अठरा वीस तीस हजारापर्यंत पण असतात.
मागितलं तर
पण डिपेंड करतं की आपण कुठल्या कंपनीचं घेतोय, काय घेतोय. आता ह्याच्यात एक प्रकार असतो आर्डिनो म्हणून. आता हे जे आहे हे ब्लॉक, हा आर्डिनो युनो जे असतं त्याच्यावर आपण जर कोडिंग करायचं झालं तर त्याच्यावरही करता येतं, पण त्याला बेस लागतो सी सी प्लस प्लसचा.
आर्डिनो युनो.
तर मुला बऱ्याच मुलांना आजकाल अजून ते येत नाही. थर्ड फोर्थ फिफ्थच्या मुलांना त्याच्यातलं काही माहीत नसतं. म्हणून हे ब्लॉक ब्लॉक प्रोग्रामिंगवर आपण शिकवतो, जे मुलांना सोपं आहे आणि समजू शकतं. पुढं मोठी झाल्यावर सातवी आठवीला गेल्यावर मग आपण ते आर्डिनो युनोवर शिकवतो आणि मग इलेक्ट्रॉनिक्स वगैरे जे आहे ते कॉम्पोनंट्स आपण इंट्रोड्यूस करतो मुलांना. ठीक आहे.